टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये नुकत्याच झालेल्या मोठ्या प्रमाणातील कर्मचारी कपातीविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस संघटित कामगार विभागाने सोमवारी आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन आणि सामूहिक उपोषण छेडले. या आंदोलनाचे नेतृत्व विभागाचे महाराष्ट्र अध्यक्ष मनोज व्यवहारे यांनी केले. व्यवहारे यांनी सांगितले की टी सी एसने सत्तावीस जुलै रोजी कर्मचारी कपातीचा निर्णय घेतला आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी शेअर बाजारात कंपनीच्या शेअरमध्ये मोठी पडझड झाली. यातून इन्सायडर ट्रेडिंगचा संशय निर्माण झाला आहे. एल आय सी सारख्या संस्थांना तसेच सामान्य भागधारकांना आणि गुंतवणूकदारकांना मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे सेबीने या प्रकरणाची तात्काळ चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. कर्मचारी कपातीमुळे I T क्षेत्रातील कामगारांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असल्याचे सांगून व्यवहारे म्हणाले, हा फक्त बारा हजार कर्मचाऱ्यांचा विषय नाही, तर बारा हजार कुटुंबांच्या उपजीविकेचा प्रश्न आहे. आज टी सी एस आहे, उद्या इतर कंपन्यांचे कर्मचारी आणि त्यांची कुटुंबे अशाच संकटात सापडू शकतात. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि कामगार कपात हा प्रश्न आता गंभीर बनला आहे. मनोज व्यवहारे यांनी टाटा समूहाच्या परंपरेचा दाखला देत सांगितले की रतन टाटा यांनी टाटा मोटर्स वाचवण्यासाठी स्वतःची एफ डी तोडली होती. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर ताज हॉटेलमधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांची जबाबदारी उचलली होती. पण आज टी सी एस ही मूल्ये विसरत चालली आहे. कंपनीकडून जबरदस्तीने कर्मचाऱ्यांचे राजीनामे घेतले जात आहेत. ही चिंताजनक बाब आहे. औद्योगिक विवाद अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कलम पंचवीस एननुसार ही कपात बेकायदेशीर असल्याचा आरोपही व्यवहारे यांनी केला आहे. कायद्याचे उल्लंघन करून कामगारांवर अन्याय होत आहे. जोपर्यंत कपातीचा निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावर साखळी उपोषण सुरूच ठेवू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस असंघटित कामगार विभागाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य, विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आंदोलनादरम्यान सरकारने या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे.